आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या अं, आहेत, आपण बोलणार आहोत. ताई, मला सांगा, आज कॅबिनेटची कॅबिनेटची मिटिंग झालेली आहे, त्यामध्ये शिंदे सोडून स- बाकी शिंदेकडे सगळे मंत्री गैरहजर होते. यावर मुख्यमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की युती धर्म पाळण्याचा विषय आहे, परंतु याच्यावर मी आता या ठिकाणी या स्थानिक या ज्या नगर परिषद आहे याच्या निवडणुकांसाठी ते आलेली आहे, तर मला असं वाटतं आपण त्याच्याबद्दल जास्ती चर्चा केलेली बरी, कारण तो विषय मला असं वाटतं की सर्व मंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सक्षमपणे हाताळतील आणि तो तिथे जे काय मुंबईत किंवा आसपास झालेलं आहे, मला असं वाटतं सगळे अतिशय प्रगल्भ नेते आहेत, ते बसून त्यातनं तोडगा काढतील.
नक्कीच अं, शिंदे गट आता थेट भाजपशी लढतोय. तुम्ही मैत्रीपूर्ण लढत याला म्हणताय, परंतु तो तुम्ही थेट लढताय, कशी लढत असणार आहे?
बघा, आमची लढत जी आहे ती कामाच्या जोरावर आहे. मुख्य म्हणजे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री राहिले आहेत, आता उपमुख्यमंत्री आहे, नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे, सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका या सगळ्या त्यांच्या खात्यामध्ये येतात. त्यामुळे तिथला जो काही विकास करायचा आहे, तिथे काही निधी देण्याचा आहे किंवा तिथले काही जे प्रोजेक्ट्स आहे हे थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आमचे जे उमेदवार आहेत आणि जे निवडून येतील आता, तर ते सक्षम राहतील. आणि मुळात म्हणजे इथे पूर्ण अंडरस्टँडिंगनी म्हणजे पूर्ण व्यवस्थितपणे उमेदवारांचं चयन झालेलं आहे. आमचे निलेश देशमुख जे आहेत त्यांनी इथे पूर्ण रचना केली. आमचे ज्येष्ठ शिवसैनिक इकडे दशरथजी आहेत, आमचे संपर्क प्रमुख राज दीक्षित आहेत, या आमच्या नगर अध्यक्षासाठी उमेदवार आहेत दीपालीताई देशमुख, आणि त्या स्वतः शिकलेल्या आहेत, एक स्वतः त्यांचा एक मोठा उद्योगधंदा चालवतात, सक्षम आहेत, सामाजिक कामाची त्यांना जाण आहे आणि म्हणून एक असे अतिशय उत्तम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत.
नक्कीच एक जिल्ह्यामध्ये सहा नगर परिषदेच्या निवडणूक होत आहे, तुम्ही किती ठिकाणी निव- उमेदवार दिलेले आहेत आणि किती ठिकाणी तुम्ही निवडून येण्याची आशा आहे तुम्हाला?
बघा, आम्ही सगळ्याच ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत अध्यक्षपदासाठी आणि वॉर्ड मेंबरसाठी सुद्धा. मुळात म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि इथे कार्यकर्त्याला जर का संधी नाकारली गेली तर मग कार्यकर्ता हा पक्षाशी जोडून राहणार नाही, ती तर दुसरी गोष्ट आहे, परंतु तो तयारी करत असतो. त्यांनी लोकसभेसाठी काम केलंय, विधानसभेसाठी काम केलंय, सरकार आणलंय, केंद्रात पण सरकार याच कार्यकर्त्यांच्या जीवावर आलंय, महाराष्ट्रात देखील याच कार्यकर्त्यांच्या जीवावर सरकार आलंय. त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नाकारणं हे कोणालाच पटलं नाही. आमची म्हणजे अतिशय वाईट टीका वगैरे असं न करता कामाच्या जोरावर आम्ही इकडे निवडणूक लढणार आहोत. दुसरा मुद्दा मी आपल्याला सांगू इच्छिते की आपण इथे पाहता की काँग्रेसचं जे काय झालेलं आहे की त्यांच्याच उमेदवाराला त्यांनी ए बी फॉर्म दिले नाही, ते बसून राहिले वीस बावीस जण आणि शेवटी रडकुंडीला आले, म्हणजे त्यांच्या नेतृत्वानेच त्यांना फसवलंय. तर असे उमेदवार लोकांसमोर काय म्हणून जातील? ना त्यांच्याकडे ए बी फॉर्म, ना त्यांच्याकडे चिन्ह, चिन्हच नाही, ए बी फॉर्म नाही. मग आणि आता तुम्ही पाहिलं की बिहारमध्ये काँग्रेसची काय हालत झाली आहे, चार लोक एका टॅक्सीत बसून आता घरीच जातील तशी परिस्थिती आलेली आहे. आणि त्यामुळे इथे शिवसेनेला म्हणजे एकनाथजी शिंदे यांना मानणारा महाराष्ट्रात खूप मोठा वर्ग आहे. त्यांनी जे काम केलंय, लाडकी बहीण, लाडकी लेक, लाडका शेतकरी, सर्व इव्हन लाडके युवक जे आहे, जे अप्रेंटिसची ती योजना आणली होती, तर ह्या सगळ्या योजना या माननीय एकनाथजी शिंदे यांनी आणल्या. अर्थातच आमचे सर्वच नेते हे आम्हाला आदरणीय आहेत, युतीतले देखील.
नक्कीच आता निवडणूक आहे, प्रचाराचा आता नारळ फुटणार आहे, कोणकोणते नेते प्रचारासाठी उतरणार आहेत? Eknath Shinde वर्ध्यामध्ये येतात का?
आमचा प्रयत्न आहे ते नागपूरवर, विदर्भात नक्कीच त्यांचा दौरा होईल. आणि बघा, स्टार प्रचारकांची कालच यादी जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे सर्व मंत्री, जे जे मंत्री जिकडे जिकडे अवेलेबल होतील, जिकडे कुठे त्यांना एक नियोजन, ती टीम कर मुंबईमध्ये आहे की जे सगळं नियोजन करत आहे. प्लस स्थानिक मागणी असेल की अमुक एक मंत्र्यांना इथे आणावं, जे जी काही कार्यकर्त्यांची मागणी असेल, अपेक्षा असेल, त्याप्रमाणे आम्ही ते स्टार प्रचारक इथे आणू.
नक्कीच मनीषा कायंदे आपल्याशी बोलत होते, त्यांनी सांगितलेलं आहे की नक्कीच स्टार प्रचारकांची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि येत्या काळा येत्या काळामध्ये नक्कीच मोठमोठे नेते जे आहेत वर्धा जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. Vilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.